लयच खर्च केला हो विद्याबाई ना डोहाळे जेवणात सुनीच्या. हं? एवढा खर्च कोणी लग्नात बी करत नाही. हं? एखाद्या चांगल्या घराण्यात लग्न होते पोरीचं, गरिबाचे तर 2-3 लग्न होतात, एवढा खर्च केला. आता लय वर्षांना दिवस राहिले ना सुनीले म्हणून केला. आता काय झालं केला तर, सगळ्याची चौबत कमाई आहे, 3-3 पोरं, बुड्याची कमाई, वावर शिवर, काय कमी आहे का तिकडे? केला तर काहीच नाही आहे. हो बाई, आपण त्या मानानं गिफ्टही नाही आणलं बिचारे. मला काय माहीत नाही एवढा मोठा कार्यक्रम आहे म्हणून. मी आता बाई ब्लाऊज पीसचा कपडा दिला बाई, ब्लाऊज पीसचा कपडा आणि त्याच्यावर 1 रुपया आणला होता मी, तुला सांगतो. पण हा कार्यक्रम पाहून 4 50ची नोट ठेवा लागली मग. मी बी तसंच 100 रुपये दिले बाई पाकिटात, ब्लाऊज फिलाऊज पीस माझ्यापाशी काही नव्हतं. <laughs> जेवायला सारे चालू आम्ही, हो सगळ्या घराला आमंत्रण होतं. आता मी इकडे आल्यावर स्वयंपाक कोण करते नाही बाई. मग पोराला म्हटलं तू येऊन जा आणि त्याला म्हटलं तुम्ही ये जा. ते म्हणत बायाचा कार्यक्रम आहे, म्हटलं काही नाही होत, शेजारी घर आहे चालते. ते भाऊ आहेत ना, मग नाही तर रवींद्र भाऊ ते संग बसतील म्हटलं. हो ना. <laughs> मस्त का आपण स्वयंपाक भाजी गिजी मस्त, मस्त खासच. आव म्हटलं रेखा गीता म्हटलं पोटभर जेवा बरं, हां काही लागेल तर सांग जा. हो <laughs> ते काय सांगा लागते आम्हाला, पोटभरच जेवतो. माय बाई छाया लय साजरी दिसून राहिली व, लयच मस्त, नजर लागेन बाई माईस तुले. अव म्हटलं वीर हे प्रियंका नजर काढच बाई छायाची, लय साजरी दिसून राहिली छाया. हो दृष्ट काळाच लागेन ताईची, खरंच लय सुंदर दिसून राहिले. काही आपलं काय आले नजर गिजर, काही जगा वेगळं आहे का काही पण राहू दे. नाही व काळाच लागते नजर काढ व प्रियंका, लय साजरी दिसून राहील ना. आता कोण चांगलंही भावना म्हटलं तरी नजर लागतच असते. हो मग काय तर काळाच लागते. साजरा केला व कार्यक्रम मोठा धाटा केला, शहरात चांगलंच होते बाई, मस्त केला. हो चांगला केला, मस्त केला. <laughs> हॉटेलमध्ये केला की चांगलाच होते. त्याच्या मनानं केला बाई ते ना आता गंगाबाई, त्याच्या मनानं. आता पैशावाले लोकांची अलग गोष्टी असतात बाई. हो हो नाही तर काय. काय ना किती खर्च केला, बाप रे बाप, एवढा खर्च लग्नात पण नव्हता केला आपल्या, एवढा खर्च केला म्हटलं मम्मीनं. मम्मी तर निवड आता सगळ्या हातांना निवड पैसे उधळून राहिली म्हटलं, या वयात सटकली म्हटलं मम्मी. ते म्हणतात ना 60 नंतर खिसकते माणूस, तसे खिसकले म्हटलं आपले मायबाप, काहीच त्यांना भान नाही आहे. तसं पोरगं म्हणून तसं नाचून राहिले म्हटलं, काहीच त्यांना वाटूनच नाही राहिले थोडंसं काही बाय ना. सुना राजा ना झाल्या बापा मस्त बाई, खरं नका नशीब आहेत बाई यांचे. अरे बापरे, मला तितकी जळण होऊन राहिली, खूपच जळून राहिली माझी. काय नशीब आहेत यांचे की यांना सगळं आयतं भेटून राहिलं ना श्वेता बघ ना आपल्याला किती गो. अगं साधी साडी म्हटली तर जिजू मला टच बोलतात. हां मी सारा दिवाळीत म्हटलं मला 4000 साडी घेऊन द्या म्हटलं तर किती बोलले मला, किती तर तोंडातून काढल्या काढल्या सगळं हजरच ते.
नाहीतर काय, माझं पण तसंच आहे मंदादी. माझं कुठं चांगलं आहे? अगं, मी तर मुंबईला राहते, फक्त महिन्याला मुंबईला राहते मी. नवरा पूर्ण गावठी आहे. काय सांगू तुला आता. आता इतक्यात तर खूपच माजला, म्हणजे खूपच मला स्ट्रिक्ट करून राहिला, खूपच स्ट्रिक्ट. असं कर, तसं कर, तसं कर, खूपच. त्याच्या म्हटलं ऐकलं तर बरं, नाही तर सरळ अंगावर मारायलाच उठते बाई. काय करू सांग आता. तुला काय सांगू श्वेता, माझं पण तसंच आहे. तुझे जिजाजींनी इतकं मारतात मला आता, खूपच मारतात. आता खूप चटकला मारायला. आधी कधीच नव्हता मारत, नंदी बैल होता. जसं म्हटलं तसं मान हलवायचा. तर कोण काय कान भरले काय माहीत, अंगावर मारायलाच उठते बैलासारखा. मला तर वाटते कोण करणी टोना केला असणार आपल्यावर. ही छाया छाया जरा गरीब दिसते, पण कर्नाटकीच वाटते बाई मला. तू काही म्हण, हिनंच काहीतरी जादू केली म्हणून सर्व हिच्याचकडनं. तू पाहा तर दीदी, छायाचं लग्न झाल्यापासूनच आपल्या घरात इतका गोंधळ होऊन राहिला. हो ना, सर्वच्या साईडनं बोलतात. आणि तिचे लग्न झाल्यापासून तर आपल्या नवरे आपल्याला मारायलाच उठले. काय माहीत काहून, यांच्या मायांना काही समजतेच, कर्नाटकी आहेच लेकाच्या. हो गो, मी तर लक्षच दिलं नाही. तू बरोबर बोलली, आहेच कर्नाटक्या. खरंच आहे, काहीतरी केलंच यांना.
नमस्कार सर्वांना. कसं वाटलं तुम्हाला आमच्या छायाताईंचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आमच्या छायाताईला तुमचं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला तर माहीतच आहे की माझे दोन चॅनल आहे, एक वावा कॉमेडी कार्टून आणि एक Marathi Cartoon Hub. आता मी तुमच्या सेवेसाठी तिसरं चॅनल पण ओपन केलं आहे, ज्याचं नाव आहे Shravani's Recipe. हे माझं चॅनल आहे. त्याच्यावर तुम्हाला छान छान आपल्या पारंपरिक पद्धतीने नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. तर प्लीज माझ्या या Shravani's Recipe चॅनलला नक्की सपोर्ट करा ताई. आणि त्याचे व्हिडिओ रोज तुम्हाला पाहायला मिळतील आणि येत जातील. आणि त्या चॅनलची लिंक, Shravani's Recipes या चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा हे बघा, आपल्या यूट्यूबवर एक ऑप्शन असते पोस्ट म्हणून, आहे ना, पोस्ट, तर त्याच्यावर पण मी ती लिंक देणार आहे. तर प्लीज तुम्ही ती लिंकवर जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असं पण मला कमेंट्स करा. तर हा व्हिडिओ संपला नाही, इथे समोर आहे. आणि तिसऱ्या चॅनलला प्लीज भरभरून तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असू द्या. बरं झालं बाई ताई, तुम्ही ते काढून टाकलं. खूप जड होऊन राहिलं होतं नाही तुम्हाला? खूप गरमी होऊन राहिली होती, है ना? हो ना प्रियंका, खूपच दाटल्यासारखं होऊन राहिलं होतं आणि जीव घाबरून राहिला होता. खूपच असं म्हणजे जड जड होऊन राहिलं होतं.
बरोबर आहे ना मग. पण मला एक समजत नाही, तुला सातवा महिना चालू आहे तरी बी तू साडीतच राहतो. अहो, गाऊन घालत जाय, मोकळे चाकळे ढिल्ले ढाल्ले. आता माया सुद्धा नववा महिना आहे ना. आता तुझ्या सासूबाईने का पाहिलं नाही का माया घरी आल्या होत्या तर मस्त मोकळे चाकळे माझ्या सुनीले गाऊन घातले, घालायला दिले बाई म्या. आणि खरं सांगू का, पहिलेपासूनच माझ्या सुनीले कोणतीच अशी अडचण नाही आहे, हे घाल बाई का ते घाल बाई, पहिले ते ड्रेस घालत जाय.
आता डेरेसच घालते, पण तिच्या डेरेस की नाही आता जराशी लहान होऊन राहिले, तिले पोट वाढल्याच्या ना, मग ते दिवसभर गाऊनवर असते. आता अशा दोन जीवाच्या बाईले, पोटूच्या बाईले गाऊन नाही पाहिजेत काय? आ नाही म्हणजे काही चुकीचं नाही बोलत ना बाई मी? इन बाई, तुम्हाला काय वाटते खरं सांगा. बोलली एक गंगी मंदा, हे मंदारच भागलेले पाहिजे. आहा, काय बोलून राहिला तुम्ही गंगाबाई? हे सगळं लाड तुमच्या घरी चालत असतील, हे सगळे नखरे तुमच्या घरी चालत असतील. इथे चालत नाही म्हटलं हे माझ्या माहेरात. समजलं का तुम्हाला? काय तर म्हणे गाऊन घालायला पाहिजे. तुमच्या सुनेला काहीच वळण नाही आहे, तुमच्या घराला काहीच वळण नाही आहे, ते मान नाही, मर्यादा नाही. तुमची ती सून प्रिया बघितलं बघितलं मी, हा नुसतं गाऊनवर फिरत असते गावभर. नवीन लग्न झालं तेव्हापासून ड्रेस गाऊन घालून फिरत असते, काहीच कुठचीच मर्यादा नाही आहे, कोणाची पण बोलत असते. हे बघा, हे सर्व नखरे तुमच्या घरी चालत असतील खेड्यात. असं तुम्ही नखरे करता, पण माझ्या घरी चालत नाही, माझ्या माहेरात नखरे चालत नाहीत म्हटलं. इथे सगळं संस्कार, मान, मर्यादा सरस काही आहे म्हटलं आमच्या घरी, समजलं ना? याचं अलतू फालतू शिकवू नका इथे येऊन. नाहीतर काय, काही पण आपलं काही पण कोणाच्या घरी जाऊन कान भरायचे. बरं आहे, हा धंदा उद्योग चांगला आहे. मुकी बस ना बाई, तुला काय करायला लागते? तुला माहित आहे ते नंदा आगाऊ आहे, तर खालीच बोलतो, फालतू हातानं अपमान करून घेतो. काय ले मुकी बस, काय गलत बोलली मी? काय गलत बोलली मी? काय म्हटलं बाई तिले असं? बशा बाईले गाऊन नाही पाहिजे तर काय पाहिजे? तुम्हीच सांगा येईन बाई, चुकीचं बोलली काय मी? पण लगे मंदा, तू यार शांत ह्या गोष्टी शिकवतो, तू तर लग्न झालं असून एका ड्रेसवर पाहतो मी तुला, या तर तुम्ही तुझं पोट दिसते. बावट कुणी करची काय काय बोलायचं तुम्हाला? काही पण. हा किती मॉडर्न ड्रेस आहे म्हटलं, आणि किती सेफ आहे आणि किती कम्फर्टेबल आहे म्हटलं. पोट दिसते म्हणे. ती साडी बघ, काय तर म्हणे मी साडी घालून फिरते, पूर्ण सगळं पोट पाट सगळं दिसून राहिलं तिच्यामधून. काय साडीचा अर्थ आहे त्या? माझी साडी पद्धतशीर नीट नेटकी आहे, डोक्याचा पदर माया काहीच खाली नाही पडत, समजलं का? चालली मोठे मोठेपणा लहानपणा शिकवायला मला. काही चुकीचं नाही बोलली मी. हा, आपण जर कपडे घालतो असे तर आपल्या भावजाला घालू दिले पाहिजे, इतकंही समजत नाही का तुले? पण यांच्याकडे नाही चालत तसं. हे पाहिन बाई, तुम्हाला माया बोलायचा राग येईन. सगळीच कडे पहिले मान मर्यादा होता, सगळीच कडे पहिले कपडे घालायचे बंधन होते, पण आता सब समान कायदा झाला. आता कोणी काही घालते, आता जमानाच तो आहे बाई, आपल्या जमान्यानुसार चाला लागते की नाही तुम्ही सांगा येईन बाई. आपल्या काळात नव्हतं पण आता आहे. आता गाऊन घातला म्हणून का तिचे विचार बदलणार आहे? गाऊन घातला म्हणून काय ते शिष्ट झाली? अहो तिच्या जीवाला तकलीफ होऊन राहिली म्हणून ती बिचारी घालून राहिली. हा, विनाकारण तर पूर्ण आज लोक कधी घातलाच नाही, इतके वर्ष लग्नाला झाले तरी बी. आज तिच्या जीवाला तकलीफ होऊन राहिली म्हणून घातला तर काय हरकत आहे? चालली मोठी शहाणपणा करत. बरोबर बोलल्या बाई तुम्ही.
हे बा बाई, खरंच आजपर्यंत तर मला असं म्हणजे नाही घातलं म्हणा असं नाही ना, आणि मला काही आवडे बी नाही. पण खरंच आता माया हे लक्षातच नाही आलं. पण तिने बिचारीनं कधीच नाही म्हटलं मला का आई मला तकलीफ होऊन राहिली का काय, काहीच नाही. आणि माझ्या खरं डोक्यातच नाही आलं बाई. तुम्ही माझ्या लक्षात आणून दिलं, खरंच खरंच चांगलं झालं. आता मी तर म्हणतो की तिनं आणा ना गाऊन, हा काही हरकत नाही, मी आणून दिले असते बाई, पण मला काही समजत नाही त्यातलं. मी कशासाठी आहे आई, तुमची फक्त परमिशन पाहिजे होती. मी उद्या ताईसाठी गाऊन आणतो. हो तू आणतं काय मग, फारच चांगलं. <laughs> आण आण.
राहू दे ना प्रियंका, कशाला राहू दे. आता 2 महिने ते काढायचे आहेत, निघतात कशी? 7 महिने निघाले, 2 महिने निघणार नाही काय? हत्ती गेला शपूट राहिलं, राहू दे, काही घालत नाही मी, मला काही एवढी आवडही नाही आहे, राहू दे.
पण मम्मी तुला तर असं काही आवडत नाही ना ग? आवडी निवडीचं काय करतो बा मंदा, तिच्या जीवाला जे सोपं पडते ते घालीन ते. बरं आहे बरं आहे, सर्व बदल झाला आता, सुनीमुळे सगळं झुका लागते. बरं आहे.
अरे कोण एवढे शांत झाले सगळेजण? मी आले आल्या, बोला बोला. आणि विद्या, मी तुझेच पाहिजे राहिलो होतो. अरे काय तुला किती पाहिलं मी, आपले फोटो काढायचे राहिले ना, आपण होणारे आबा आजी हो ना, आपले फोटो जरुरी आहेत ना.
आता माय आपले काय लेवा लेकरं काढतीन, आपले काय ले.
काऊन आपले काऊन नाही? आ आजी तू आबा मी होणार ग, कुणी येणार ग, येणार ग, कुणी येणार ग.
आता माय काय आपलं बाई बाई मला हौशी आहे. सांग बाई. अरे वा बाबा, जमलं जमलं, मस्त मस्त.
चल मग आता पोरं बाहेर वाट ठेवून राहिली, चल फोटो काढायला लवकर ये, बाहेर उभा हो मी.
हो आली आली. <laughs> काय हाऊस बाई येईले. बरं आहे ना, करून घ्या ना हाऊस आजी आबा, डान्स पण करून घ्या.
चांगलीच फळणे बसली बाई आत्याले, चांगली तेला तैल्या गेली आत्या.
<laughs> मंदाबाई, श्वेताबाई चांगल्या कडीत तैल्या गेल्या बापा, ननदबाई, आत्याबाई.